माननीय कळंब तहसीलदार साहेबांना निवेदन देऊनही येरमाळा गावातील मागासवर्गीय वस्तीमधील सांडपाणी व्यवस्थापनाबाबत कोणताही बदल नाही, घाणीचे साम्राज्य मात्र कायम. दिनांक एक तारखेला याच घाणीच्या साम्राज्यामुळे कुठलीही दखल घेत नसल्यामुळे माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊनही आजपर्यंत या विषयावर कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यानंतर दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी जवळपास दीड तास मुसळधार पाऊस कळंब तालुक्यातील येरमाळा या गावात झाल्याकारणाने दलित वस्ती सिद्धार्थनगर या ठिकाणी पुन्हा घाणीचे साम्राज्य आणि सर्वदूर डोंगरातून वाहत येणारे पाणी सर्व सिद्धार्थनगर एरियामध्ये जमा झाले आणि या जमा झालेल्या भागामध्ये पुन्हा त्याला मोठ्या ढवाचे स्वरूप आले. या ठिकाणी आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून या घराच्या परिसराच्या बाजूची परिस्थिती आपल्याला दाखवत आहोत. हे सर्व पाणी या घरांच्या पायामध्ये मुरत असून मागील चार वर्षापासून हीच अवस्था पावसाळ्यामधली कायम आहे. एरवीचं येणारं सांडपाणीसुद्धा याच ठिकाणी येत असल्याकारणानं हा डव आपल्याला कायमस्वरूपी पाहायला मिळणार आहे. ग्रामपंचायतनं ही केलेली नाली एकदम वरती असून पाणी तळालगत असल्याकारणाने खड्ड्याची आणि त्या नालीची लेवल लागत नाही, त्यामुळे पाणी आहे असं जागेवर याच ठिकाणी थांबून आहे. या पाण्यामुळे, घाणीच्या साम्राज्यामुळे मच्छर, साथीचे आजार अनेक प्रकारे इथले त्रस्त आहेत. आपल्या समस्येकडे दुर्लक्ष करून सिद्धार्थनगर मागासवर्गीय वस्तीमधील व्यक्ती सध्या तरी लाडकी बहीण योजनेमध्ये गुंतलेले आहेत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें.